पण विक्रम भोसले यांचे पिंपळनेर येथे माढा केसरी प्रथम क्रमांक मिळवून शाईन गाडीचा मानकरी पैलवान विक्रम भोसले. खवासपूर, छत्रपती शिवाजीराजे तालीम खवासपूर. काही मुले कुस्त्याला गेले आहेत. विक्रमसिंह भोसले यांची 1 नंबरला कुस्ती आहे. बार्शी येथे तिथे गेलेले आहे. काही मुले राहिलेले मेहनत करत आहेत. बघा, काही मुले मॅटवर आहेत, काही आखाड्यात आहे, काही बाहेर सपाट्या मारत आहेत. हा पैलवान सादिक शेख आणि हा करण खटके, अतिशय कष्टाळू पैलवान दोन्ही. चला तुम्हाला मॅटवरती दाखवतो. मॅटवरी मुले सराव करत आहे. हा पियुष वाडेकर परांडेगावचा. बाकीची मुले कुस्त्याला गेलेले आहेत, तर काही मुले प्रॅक्टिस करत आहेत. हा पैलवान गणेश चव्हाण. हा पैलवान गणेश चव्हाण. पैलवान कुठल्या?
अकलूज.
अकलूजचा आहे पैलवान. अतिशय कष्टाळू पैलवान विकास कोळी. पैलवान, तुम्ही कुठला आहे?
मंद्रुप.
मंद्रुपचा. आता मॅटवर टेक्निक प्रॅक्टिस करत आहात का?
हो, प्रॅक्टिस झालेली आहे. वाचता ना तरी मनानं करतो.
मुले कुस्त्याला गेले आहेत काय?
हो, कुस्त्याला गेले समजे, वाचता ना हाय कुस्त्याला गेले.
चालतंय चालता. वस्ताद नसतानाही मुले प्रॅक्टिस करत आहेत. पैलवान टेक्निक प्रॅक्टिस, लहान मुलांना डाव, पट काढणे, धोबी डाव, ढाक डाव शिकवत आहे. गदालोट.
चला तुम्हाला आकड्या, काही मुले आखाड्यामध्ये प्रॅक्टिस करत आहेत, दाखवतो. आज कुस्त्या असल्यामुळे पहलवानांनी महादेवाची पिंड बनवली आहे. हा आहे आखाडा. हा पैलवान संदीप कोळी मंद्रुपचा. वस्ताद नसताना अतिशय कष्ट मनाने मुले करत आहेत. बाकीचे मुले कुस्त्याला गेले आहेत. पैलवान गणेश चव्हाण रस्सी चढत आहे. चढा पैलवान.
ते तोंड बघाय बुखायला तोंड घ्यायचं.
एक हा 21. आज.